नमस्कार मित्रांनो, मी विनोद मांदनकर. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 13 ऑगस्ट 2025 रोजी एक GR प्रकाशित केला होता. बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी व नूतनीकरण केल्यानंतर इथून पुढे कोणत्याही प्रकारचे शुल्क या ठिकाणी आकारण्यात येणार नाही, असा GR या ठिकाणी काढण्यात आला होता आणि आता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. ज्या बांधकाम कामगारांनी नवीन नोंदणी केलेली आहे, नूतनीकरण केलेले आहे, त्यांना आता कोणतेही शुल्क या ठिकाणी आकारण्यात येणार नाही आणि त्यांना त्यांची पावती या ठिकाणी आता सरळ या ठिकाणी काढून घेता येणार आहे. ही पावती कशी काढायची, तसेच त्यांचे स्मार्ट ई कार्ड कसे डाउनलोड करायचे, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या. सर्च या ऑप्शनमध्ये IWBMS Maha BOCW.e site या ठिकाणी टाकायची. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही सरळ या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर आणि खाली करंट यूज मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक OTP आलेला OTP OTP बॉक्समध्ये टाकून व्हॅलिड OTP यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमची BOCW profile या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. तुमचे नाव, मोबाईल नंबर, जन्मतारीख, रजिस्ट्रेशन दिनांक ही सर्व माहिती या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी स्क्रोल करून सर्वात खाली या ठिकाणी या. या ठिकाणी खाली आल्यानंतर ॲक्नॉलेजमेंट डिटेल्स यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी प्रिंट रिन्युअल ॲक्नॉलेजमेंट असा ऑप्शन असेल, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमची पावती या ठिकाणी शो होईल, या ठिकाणी दाखवण्यात येईल. या पावतीवरती सर्वात वरती रिन्युअल ॲक्नॉलेजमेंट या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. नोंदणी क्रमांक आहे, नोंदणी तारीख आहे, नूतनीकरण तारीख आहे, वैधता तारीख आहे, तुमचे नाव आहे, त्यानंतर तुमची जन्मतारीख आहे, भ्रमणध्वनी क्रमांक आहे, कामाचा प्रकार या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे आणि नोंदणीचे ठिकाण या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे ही प्रिंट या ठिकाणी काढून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी तुमचे ई कार्ड कसे डाउनलोड करायचे हे या ठिकाणी बघायचं आहे. तर त्याखालीच ई कार्ड हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी प्रथम ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट दाखवण्यात आलेले आहे, म्हणजे ज्यावेळेस नवीन नोंदणी झाली होती त्याचे ई कार्ड या ठिकाणी आपल्याला काढता येते. त्यानंतर रिन्युअल जे झालेलं आहे त्याचे सुद्धा या ठिकाणी कार्ड आपल्याला काढता येते. सर्वप्रथम आपण या ठिकाणी ज्यावेळेस नवीन नोंदणी झाली त्यावेळेसचे ई कार्ड आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्याकरता ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट यावरती क्लिक करा आणि नवीन नोंदणी असलेले ई कार्ड आपण या ठिकाणी डाउनलोड करून घेऊया.
या ई कार्डवर तुम्ही प्रथम ज्यावेळेस नोंदणी केली त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. ही माहिती या ठिकाणी चेक करून घ्या आणि हे सुद्धा या ठिकाणी प्रिंट काढून घ्या. ज्या कामगाराचे रिन्युअल झालेले आहे, नूतनीकरण झालेले आहे, त्यांचे ई कार्ड या ठिकाणी ई कार्ड रिन्युअल प्रिंट यावरती क्लिक करा. अशा प्रकारे तुमचे हे ओळखपत्र ई कार्ड या ठिकाणी असेल. या ठिकाणी नोंदणी क्रमांक, नोंदणी तारीख, नूतनीकरण तारीख, वैधता तारीख, तुमचे नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा भ्रमणध्वनी नंबर. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी नवीन नोंदणी किंवा नूतनीकरण याची पावती कशी काढायची आणि त्यांचे ओळखपत्र म्हणजे E card, E smart card कसे डाउनलोड करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.